नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. रंग माझा वेगळा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सौंदर्य ही विचारत असते, कोण आहेत ग तुझ्या मुलांचे वडील, कोण आहेत सांग ना. त्यावर कार्तिक म्हणत असतो, का तू माझं नाव घेतलंस? जो माणूस तुझ्या पाठीशी उभा होता, जो माणूस घरच्यांच्या विरोधात गेला, तुला दरवेळेला प्रोटेक्ट करायचा, तू काय केलंस? तू खोटं बोललीस, त्याची फसवणूक केली, इतक्या खालच्या पातळीला गेलीस तू. यावर आयशा म्हणते, मी प्रेमापोटी केलं. त्यावर कार्तिक म्हणतो, अगं तू प्रेमापोटी मला बर्बाद केलंस, इतकी खालची पातळी गाठलीस की तुझ्यावर आता कोणीही कधी विश्वास ठेवू शकत नाही. तू दीपावरती हल्ला केलास. यावर आता आयशा रडायला लागते. सौंदर्य आयशाला म्हणते, तुझी आणि दीपाची कधीच बराबरी होऊ शकत नाही. माझी दीपा सगळ्यांच्या भल्याचा विचार करते, तुझ्यासारखी कुणाला मारण्याचा नाही विचार करत. तुझी काय लायकी तिची बरोबरी करण्याची? आता असं म्हटल्यावर आयशा खूपच चिडते आणि आयशा म्हणते, काय सारखं दीपा दीपा दीपा, मी दीपाला संपवणार आहे. असं म्हणून ती दीपावरती आता अटॅक करते. यानंतर आयशाला सगळेजण बाजूला करतात आणि कार्तिक दीपाला सावरतो आणि म्हणतो, आर you okay? आणि इकडे लेडी कॉन्स्टेबल आयशाला पकडून ठेवते. आयशा सांगत असते, सोडा सोडा मला. त्यानंतर दीपा ही आयशाच्या समोर येते आणि तिला सनकन कानाखाली वाजवते आणि म्हणते, अजून किती खालच्या पातळीला उतरशील, अजून किती कारस्थाने करशील? खोटं बोलून कार्तिकला मिळवण्याचा प्रयत्न केलास, मिळाला का कार्तिक? कारण मिळणारच नाही, कारण सत्य हे शाश्वत असतं. तुला कळतंय का तू काय काय केलंस? तू माझ्या मुलींना त्रास दिलास, आईंवरती तू गाडी घातलीस, यामधून तुला काही सिद्ध झालं नाही, मग तू माझ्यावरती हल्ला केलास, परत श्वेताच्या तान्या बाळाला चोरण्याचा प्रयत्न केलास, त्याला सोडवायला आले तर तू माझ्यावरती गोळी घातलीस, त्यामधून मी वाचले तर तू मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा मारायला आलीस. तू इतके प्रयत्न करून तुला कार्तिक मिळाला का ग? मिळाला का ग कार्तिक तुला? आणि तुला तो मिळणारच नाही, कारण तू हे सर्व प्रयत्न खोटेपणाने केलेले आहेत. कारण कार्तिक तुला कधीच मिळणार नाही, कारण विजय हा सत्याचा होतो. मला माहीत नाही की माझ्या मुलींना वडील मिळतील की नाही, पण तू खोटी ठरलीस. या खऱ्या आईसमोर ही आयशा खोटी ठरली, तिचे रिपोर्ट खोटे ठरले. पोलिसांना नाटक करून तू इकडे आलीस आणि हे सगळं खोटं ठरवलंस. आणि मी माझ्या मुलींची शपथ घेतली होती की तुझं नाटक उघड्यावरती आणेल. पोलीस स्टेशनला तूच ते नाटक सुरू केलं आणि त्याच पोलीस स्टेशनला मी हे तुझं नाटक उघडकीस आणलं. सौंदर्या म्हणते, हिला घेऊन जा. आणि कॉन्स्टेबल आता आयेशाला अटक करतात.
आणि आयेशाची रवानगी कायमची जेलमध्ये होते. इकडे आता श्वेता डॉक्टर कुणालला भेटायला आलेली असते आणि श्वेता ही डॉक्टर कुणालला प्लॅन समजावून सांगत असते. डॉक्टर कुणाल म्हणतो, नको ना, मला या सगळ्यापासून दूर ठेवा, मला याचा खूप कंटाळा आलेला आहे. त्यावर श्वेता म्हणते, हे बघ, तुला वेळोवेळी पैशाचा मोबदला दिलेला आहे आणि तू हे केलं नाहीस तर तुझी नोकरी जाईल. कुणाल म्हणतो, मी ज्या वेळेला घरी जातो ना त्यावेळेला माझी आई दरवेळेला मला हा प्रश्न विचारते, आज किती पेशंटला वा वाचवलंस, आज किती लोकांचे आशीर्वाद घेतलेस, हे सर्व मी काही केलं तर मला शापच मिळणार आहे, हे मला असे शिव्या शाप नको आहेत. त्यावर श्वेता म्हणते, ही फिल्म तुझ्याजवळच ठेव, जर माझं हे काम केलं नाही तर मी तुला नोकरीवरून काढून टाकेल आणि दुसरीकडे कुठे नोकरी मिळणार नाही याची पण तरतूद करेल, मग अशी अडकवेल ना मग बघ. मग डॉक्टर कुणालचा नाईलाज होतो. त्यावर डॉक्टर कुणाल म्हणतो, यामध्ये मी अडकलो तर? त्यावर श्वेता म्हणते, मी आहे ना, हे पैसे घे, हे पैसे ठेव आणि तू माझं काम कर. डॉक्टर कुणाल म्हणतो, हे मला पैसे नकोत, कारण मी यामध्ये अडकलो आहे, त्यामुळे मी हे काम असंच करेल आणि या सर्व प्रकरणामध्ये मी अडकलो तर तुम्ही मला वाचवा एवढीच मी तुमच्याजवळ प्रार्थना करतो. असं म्हणून कुणाल श्वेताजवळ हात जोडतो. आता इकडे सौंदर्या, कार्तिक आणि दीपा बोलत उभा राहिलेले असतात. त्यावेळेला कार्तिक म्हणतो, हे खूप विचित्र आहे, माणूस इतक्या खालच्या पातळीला जातो, खरंच काही कळत नाही. त्यावर दीपा म्हणते, खरंच आहे, माणसाच्या मनाचा थानपत्ता लागतच नाही. हा अनुभव प्रत्येकाला येतो. ज्यावेळेला आपल्या जवळची व्यक्ती विश्वास तोडते ना तेव्हा काय सहन करावं लागतं हे माझी मला माहीत आहे. असा एक प्रकारे दीपाने कार्तिकला टोमणाच मारलेला असतो. सौंदर्या म्हणते, मी आत पोलीस स्टेशनला जाऊन आली कारण मला आयेशाच्या फेक प्रेग्नेन्सी रिपोर्टची कॉपी हवी आहे. असं म्हणून सौंदर्या आता इथे आत जाते आणि दीपा कार्तिकला म्हणते, कार्तिक, आपल्यामध्ये किती मोठा गैरसमज झाला आणि त्याच गैरसमजामुळे, असं म्हणून दीपा शांत बसते. कार्तिक म्हणतो, बोल ना दीपा, तुझ्या जे मनामध्ये आहे ते बोल. पण दीपा काही बोलणार तेवढ्यात तिथे सौंदर्या येते. सौंदर्या म्हणते, मी डिस्टर्ब केलं का तुला? त्यावर कार्तिक म्हणतो, नाही मम्मा. असं म्हटल्यावर सौंदर्या म्हणते, दीपा चल आपल्या घरी चल. याच्यावर दीपा म्हणते, नाही आई, मी जरा घरी जाते. सौंदर्या म्हणते, अगं चल ना, आम्ही तुला घरी सोडतो. त्यावर दीपा म्हणते, नको आई, मी एकटी जाईल. असं म्हणून आता दीपा एकटीच आपल्या घरी जायला निघते. साधारण दीपा आता कार्तिकवर नाराज आहे हे कार्तिकच्या लक्षात येतं आणि आता इकडे आयशा ही जेलमध्ये असते आणि तिची बहीण भेटायला येते. इकडे आयशा रुचाला सांगत असते, तू काहीही कर पण मला सोडव बरं यातून, मी इथे राहू शकत नाही, या जेलमध्ये मी राहू शकत नाही. याच्यावरती रिचा म्हणते, अगं मी तुला सांगत होते सावध राहा, जेव्हा तुला सौंदर्या इनामदारचा कॉल आला होता तेव्हाच मला समजलं होतं की काहीतरी गडबड आहे आणि तेव्हाच मी तुला सांगत होते की सावध राहा, पण तुला सावध राहायचं नव्हतं.
तुला पुढे पुढे जायचं होतं आणि सौंदर्या इनामदारच्या प्लॅनमध्ये तू बरोबर अडकलीस. हा ओव्हर कॉन्फिडन्स नडला तुला. एक लक्षात ठेव, ही शिक्षा म्हणजे तुला तुझ्याच कर्मांची फळं आहेत. त्यावर आयशा म्हणता, एक काम कर ना, पप्पांना फोन करून सांग ना मला इथून सोडवायला. त्यावर रिचा म्हणते, पप्पांना सांगेल पण वेळ लागेलच ना, तू जरा शांतपणे घे. त्यावर आयशा म्हणते, नाही, मी अजिबात थांबणार नाही, मला अजिबात इथे थांबायचं नाही, पप्पांना बोलव आणि मला सोडव. रिचा त्यावर आयशाला म्हणते, यासाठी थोडा तरी वेळ लागेल, तू जरा धीर धर. आणि तिथून रिचा निघून जाते. त्यावर आयशा चिडते आणि म्हणते, सौंदर्या इनामदार तुम्हाला तर मी कधीच सोडणार नाही आणि दीपा तुला तर नाहीच नाही. असं म्हणून अजूनही आयशाच्या मनामधला राग गेलेला नसतो. इकडे आता दीपा घरी येते तेव्हा अश्विनीचा तिला कॉल येतो. अश्विनी म्हणते, दीपा अगं काय झालं? त्यावर दीपा म्हणते, काही नाही, आयशाचा खोटेपणा सिद्ध झाला, म्हणजे आयशा प्रेग्नेंट नाही हे सिद्ध झालं आहे. मग आता कार्तिकचे रिपोर्ट येणं फक्त बाकी आहे. आता कार्तिकचे रिपोर्ट आले की दोन्ही मुलीही त्याच्या हे हेच सिद्ध होईल. याच्यावरती अश्विनी म्हणते, हे बघ विठोबा सगळं म्हणजे सगळं नीट करतोय, तुझ्या मनासारखं करेल, तू नको चिंता करूस. त्यावर दीपा म्हणते, माझा पूर्ण विश्वास विठोबावरच आहे आणि आता जे काही करेल तोच करेल. आणि तुला एक सांगू का, मला सुजयने चिठ्ठी लिहिली होती आणि सुजयला कोणतरी ब्लॅकमेल करत आहे. आता मी त्याची भेट घेणार आहे, म्हणजे मला सत्य परिस्थिती काय आहे हे समजेल, असं दीपा म्हणत असते. आणि सुजयचाही सब्जेक्ट क्लोज होऊन जाईल असा सर्व घडलेला प्रकार दीपा ही अश्विनीला सांगत असते. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सौंदर्या ही इकडे दूध का दूध आणि पाणी का पाणी करत असते, कारण डॉक्टर कुणालने रिपोर्ट बदलले आहेत हे सौंदर्याला समजलेलं असतं. सात वर्षापूर्वीचे रिपोर्ट डॉक्टर कुणाल याने बदलले आहेत हे सगळ्यांना समजतं. सौंदर्या कार्तिकला सांगते आणि म्हणते, सात वर्षापूर्वी सुद्धा तुझे रिपोर्ट पॉझिटिव्हच होते, पण या डॉक्टर कुणालने तुझे रिपोर्ट बदलले. कुणाल समोर येतो आणि म्हणतो, मला माफ करा, मी तुमचे सात वर्षापूर्वी रिपोर्ट बदलले होते. त्यावर कार्तिक चिडतो आणि म्हणतो, बोल बोल, तू हे सर्व कोणाच्या सांगण्यावरून केलं आहेस आणि का वागलास तू असं? सात वर्ष माझे आयुष्य बर्बाद केलीस. असं म्हणून कार्तिक कुणालवरती तुटून पडतो आणि कुणालची कॉलर धरतो आणि त्याला म्हणतो, बोल तू हे का केलंस, बोल लवकर बोल, आणि कुणाच्या सांगण्यावरून केलं? तेव्हा डॉक्टर कुणाल म्हणतो, हे माझ्या मनाचं नाही, मी कोणाच्या तरी सांगण्यावरूनच केलं आहे. आणि आता तो श्वेताकडे बघत असतो. आता श्वेताकडे बघितल्यावर श्वेता ही आयशाचं नाव घेणार की कोणाचं नाव घेणार हे येणाऱ्या भागात कळेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.